रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नम सीताय पतये नम. म्हणजेच राम, रामभद्र, रामचंद्र, विधाता स्वरूप रघुनाथ प्रभू आणि सीतामातेचे स्वामी मी तुम्हाला वंदन करते असा याचा अर्थ होतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये रामनवमी का साजरी करतात आणि घरच्या घरी आपण प्रभू रा प्रभू श्री रामचंद्रांची पूजा रामनवमीच्या दिवशी कशी करू शकतो व रामनवमीच्या दिवशी नक्की वाचली व ऐकली जाणारी श्रीरामांची पवित्र जन्मकथा पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला सुद्धा विसरू नका. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करून टाका. बाजूला जी घंटी दिसते त्यावरही क्लिक करा, म्हणजे मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेचच त्याची नोटिफिकेशन किंवा माहिती मिळेल. तर आता राम राम म्हणजे आत्मज्योती. आत्मज्योती म्हणजेच आपल्या हृदयात जो प्रकाश आहे तो राम आहे. राम नेहमी आपल्या हृदयात असतो. राम या नुसत्या उच्चारानेच आपली सर्व पापे नष्ट होतात, कारण राम फक्त आपल्या प्रियजनांचाच शुभचिंतक नाही तर त्याच्या आश्रयाला येणाऱ्या शत्रूंनाही तो आश्रय देतो. म्हणूनच प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम सुद्धा म्हटले जाते. मंडळी, आपल्याला सर्वांना माहितीच आहे की सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रामनवमी आहे. तर ही का साजरी केली जाते तुम्हाला माहीत आहे का? ते आपण जाणून घेऊया. चैत्रशुद्ध नवमी हा दिवस हिंदू पंचांगनानुसार चैत्र महिन्यातील नवरात्राचा नववा दिवस आहे. या तिथीत भगवान विष्णूंचा सातवा अवतार समजले गेलेले प्रभू श्रीराम यांचा जन्म झाला अशी मान्यता आहे. म्हणूनच हा दिवस श्रीरामनवमी म्हणून साजरा केला जातो. तर मंडळी, आपल्याला आपल्या पहिल्या प्रश्नाचं तर उत्तर मिळालं, परंतु आता प्रभू श्रीरामांचा जन्म कधी, कुठे आणि केव्हा झाला याबद्दल जाणून घेऊया. म्हणजेच आपण प्रभू श्रीरामांची पवित्र जन्मकथा पाहूया. असं म्हणतात की रामनवमीच्या दिवशी ही रामकथा ऐकल्यानंतर आपली सर्व इच्छा पूर्ण होतात, कारण ती तेवढी पवित्र आहे आणि हिला रामनवमी व्रतकथा असे सुद्धा म्हटले जाते. पृथ्वीवर जेव्हा जेव्हा दुर्जनांचा अत्याचार वाढतो, पापे वाढतात, तेव्हा तेव्हा सज्जनांचे रक्षण करण्यासाठी देव अवतार घेतात असे मानले जाते. पुराणांमध्ये भगवान विष्णूंचे दश अवतार म्हणजेच दहा अवतार सांगितलेले आहेत. त्यापैकी सातवा अवतार म्हणजेच श्रीराम.
रामायण हे महर्षी वाल्मिकींनी रचलेल्या भारतीय संस्कृतीमधील अत्यंत महत्त्वाचे असलेले महाकाव्य आहे आणि ते भगवान श्रीरामांच्या आयुष्यावर आहे. त्यातीलच रामजन्माची कथा आपण आता पाहूया. हिंदू धर्मग्रंथानुसार त्रेतायुगातील रावणाचे अत्याचार संपवण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान विष्णूंनी मृत्यूच्या जगात श्रीराम म्हणून अवतार घेतला. श्रीरामचंद्राजींचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला राणी कौशल्याच्या पोटी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीत राजा दशरथाच्या घरी झाला. रामायणानुसार अयोध्याचे राजा दशरथ यांना तीन राण्या होत्या, परंतु फार काळ राजा दशरथाला संततीचे सुख कोणीही देऊ शकले नाही. त्यामुळे राजा दशरथ खूप अस्वस्थ असायचे. पुत्रप्राप्तीसाठी राजा दशरथ यांना वरिष्ठ ऋषींनी पुत्रकामेष्टी यज्ञ करण्याची कल्पना दिली होती. त्यामुळेच वरिष्ठांची आज्ञा घेऊन मग राजा दशरथाने शृंगी ऋषी यांना यज्ञ करण्यासाठी आमंत्रण दिले. शृंगी ऋषींनी यज्ञ यथासांगपणे पूर्ण केला. पुत्रकामेष्टी यज्ञ सुरू असताना अग्निकुंडातून एक अलौकिक यज्ञपुरुष प्रकट झाला आणि राजा दशरथाला नैवेद्याचा प्रसाद देऊन त्यांनी सांगितले की हा प्रसाद तू तुझ्या पत्नींना खायला सांगितल्यास तुला पुत्रप्राप्ती होईल. राजा दशरथ या गोष्टीने अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्यांच्या तिन्ही पत्नींना तो प्रसाद खायला दिला आणि बरोबर नऊ महिन्यानंतर राजा दशरथांची ज्येष्ठ राणी कौशल्या यांनी भगवान राम म्हणजेच भगवान विष्णूंचा सातवा अवतार यांना जन्म दिला. कैकेयी यांनी भरत आणि सुमित्रा यांनी लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांना जन्म दिला. भगवान रामांचा जन्म दुष्ट प्राण्यांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर झाला होता. अधिराम हा अविनाशी देव आहे. तो सर्वांचा निर्माता आणि पालनकर्ता आहे. त्याच्या एका इशाऱ्यावर पृथ्वी आणि आकाश कार्य करतात, ज्याच्या स्तुतीमध्ये तेहतीस श्रेणी देवी देवता नतमस्तक होतात, जो पूर्णपणे मोक्ष आणि आत्मस्वरूप आहे. अशा या रामाचा जन्म झाला तेव्हा संपूर्ण राज्यात आनंद पसरला. महाराज यांच्या घरी चार पुत्रांच्या जन्माच्या उत्साहात गंधर्व गान करू लागले, अप्सरा नृत्य करू लागल्या, देवता वरून फुलांचा वर्षाव करू लागले. राजा दशरथ याने आशीर्वाद देण्यासाठी आलेले ब्राह्मण आणि याचिकांना दानदक्षिणा दिली. पुरस्कार स्वरूप प्रजेला धनधान्य आणि दरबारात असलेल्या सर्वांना दागिने, रत्न प्रदान केले. चारी पुत्रांचं नामकरण महर्षी वशिष्ठ यांच्याद्वारे केले गेले.
तर मंडळी, अशी होती ही रामजन्माची पवित्र कथा. आता आपण पाहूया की घरच्या घरी आपण रामनवमीच्या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांची पूजा कशी करू शकतो किंवा ती करण्याची योग्य पद्धत काय आहे ते पाहूया. दुपारी सूर्य डोक्यावर आल्यावर म्हणजेच दुपारी बारा वाजता रामजन्म सोहळा साजरा करण्याची पद्धत आहे. श्रीरामाच्या मूर्तीला आपण पहिल्यांदा पाळणा असेल तर पाळण्यात ठेवायचे, नाहीतर आपण एका पाटावर किंवा चौरंगावर सुद्धा ठेवू शकतो. श्रीरामांच्या चित्रास किंवा मूर्तीस आपण हार घालायचा आहे. त्यानंतर श्रीरामांची पूजा करताना नेहमी लक्षात ठेवायचं की त्यांना करंगळीजवळच्या बोटाने म्हणजेच अनामिकेने गंध लावावा. तसेच श्रीरामांना हळद कुंकू वाहताना आधी हळद आणि नंतर कुंकू उजव्या हाताच्या अंगठा आणि अनामिका यांच्या चिमटीत घेऊन चरणांवर अर्पण करावा किंवा व्हावा. श्रीरामांना केवडा, चंपा, चमेली आणि जाई इत्यादी फुले प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला त्या दिवशी यापैकी जी फुले उपलब्ध होईल ती तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांना वाहू शकता. त्यानंतर आरती करून तुम्ही सर्वांना प्रसाद प्रसाद द्यायचा आहे. रामजन्माच्या दिवशी साजरा केल्या जाणाऱ्या उत्सवात आपण रामजन्माचा पाळणा अवश्य म्हणावा. तर ही होती रामनवमीच्या दिवशी केली जाणारी पूजा, त्याची अतिशय ही सोपी पद्धत आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा रामनवमीचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि समोरच्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तर भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र.